Jhulelal water पार्कच्या अवैध बॅनर बाजीवर मनपा उपायुक्त यांनी दिला कारवाईचा इशारा. जळगाव शहराबाहेर नव्याने सुरू असलेल्या झुलेलाल वॉटर पार्कच्या वतीने 2 दिवसापूर्वी रस्त्याच्या कडेला अनेक ठिकाणी विनापरवानगी आणि अनधिकृतपणे बॅनर लावण्यात आले होते. काही दिवसापूर्वी मुंबईतील घाटकोपर भागात वादळाने कोसळलेल्या होर्डिंग्जमुळे 18 लोकांचा बळी गेला होता. ही घटना ताजी असल्यामुळे मनपाने कारवाईचे आदेश दिले. दुसरीकडे झुलेलाल वॉटर पार्कचा अवैध बॅनरबाजीचा सुळसुळाट सुरू असल्यामुळे सोशल मीडियावर जोरदार टीका होत आहे असे दिसून आले आहे.
आणि विनापरवानगी बॅनर लावले जात आहे, या संदर्भात नगरपालिकेकडनं काय कारवाई करण्यात येईल?
नमस्कार, मी निर्मला गायकवाड पेखळे, उपायुक्त, जळगाव शहर महानगरपालिका. जळगाव शहर महानगरपालिका हद्दीमध्ये जे कोणी जाहिरातदार असतील किंवा कोणी होर्डिंग्ज बॅनर लावत असेल त्यांना मी आवाहन करू इच्छिते की कोणीही विनापरवानगी अनधिकृत होर्डिंग्ज लावू नये. विनापरवानगी अनधिकृत होर्डिंग्ज आढळल्यास, बॅनर आढळल्यास त्यांच्यावरती कायदेशीर दंडात्मक कारवाई, गुन्हे दाखल करण्यात येतील. नुकतीच आत्ताच घाटकोपर मुंबई येथे होर्डिंग बॅनर कोसळून जी काही दुर्दैवी घटना घडलेली आहे त्यात खूप मोठी अशी जीवितहानी झालेली आहे. तसा प्रकार पुन्हा जळगाव शहरात होऊ नये त्या अनुषंगाने मनपातर्फे खबरदारी घेण्यात येत आहेत. मनपाने 7 युनिटचे जे काही अभियंता आहे, बांधकाम अभियंता आणि किरकोळ वसुलीचे क्लर्क आहे यांचे पथकही नेमलेले आहे. सर्वेक्षण सुरू आहे. त्या सर्वेक्षणाअंती जो काही अहवाल आहे त्यातून अनधिकृत होर्डिंग बॅनर जाहिरातदार जे आहे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करू इच्छिते की कोणी विनापरवानगी अनधिकृत होर्डिंग्ज लावू नये. त्यात जर कोणी विनापरवानगी अनधिकृत होर्डिंग्ज लावलेले आढळल्यास त्याने काही जीवितहानी जर झाली किंवा वित्तहानी झाली तर त्याला सर्वस्वी संबंधितांना जबाबदार धरून कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
काही तक्रार नाही.
याबाबत तोंडी तक्रार प्राप्त झाल्यानुसार आमच्या पथकाने कारवाई केलेली आहे. पथक तिथे पोचण्याच्या अगोदरच त्या स्पॉटवरती कुठलेही असे बॅनर आढळून आलेले नाही, परंतु तरीही जी काही आमच्याकडे मीडियातर्फे किंवा सोशल मीडियाच्या मार्फत जी अनधिकृत बॅनर जे काही ज्या स्पॉटवरती लागले असे काही फोटो प्राप्त झाले त्याच्यानुसार संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करण्याची कारवाई सुरू केलेली आहे.